रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार व त्याचा साथीदार याच्याकडून चोरीच्या चार मोटरसायकल जप्त करून मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी पोलीस हवालदार मनोहर शिंदे व पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम चोरीची विना नंबर प्लेट असलेली HF deluxe motorcycle विक्री करण्यासाठी गोदावरी नदीवरील श्री रामदास स्वामी पूल, टाकळी रोड, नाशिक येथे येणार आहे, अशी बातमी मिळाल्याने सदरच्या मिळालेल्या बातमीच्या आधारे गोदावरी लॉन्सच्या पुढे श्री रामदास स्वामी समर्थ पूल, टाकळी रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर सापळा लावून इसम नामे सौरभ रामा सातोटे, राहणार समतानगर, टाकळीगाव, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून 25,000 रुपये किमतीची मोटरसायकल क्रमांक MH 15 DX 9216 ही मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. तसेच आरोपीने दिलेल्या कबुलीवरून 40,000 रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 15 CW 1143, तसेच 20,000 रुपये किमतीची HF deluxe motorcycle क्रमांक MH 15 FC 7566, तसेच 20,000 रुपये किमतीची एक विना नंबर प्लेट असलेली निळ्या रंगाची मोटरसायकल अशी काढून दिली आहे. अशा प्रकारे आरोपीने दिलेल्या कबुलीवरून चार मोटरसायकल जप्त केल्या. त्यांच्याकडून एकूण 1,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून उपनगर पोलीस ठाणे, मुंबई नाका पोलीस ठाणेकडील दाखल गुन्हे उघडकीस आणले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काले, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, तेजस मोते अशांनी केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.